जगातील सर्वात मोठं स्मारक उभारलं जात आहे आपल्या पुण्यामध्ये. पुणे जिल्ह्यातील पिंपरी चिंचवड शहरात मोशी येथील बोराडेवाडीमध्ये धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराजांचं जगातील सर्वात मोठं स्मारक उभारलं जात आहे, ज्याला स्टॅच्यू ऑफ हिंदुभूषण या नावाने ओळखलं जाईल. हा भव्य प्रकल्प बीजेपी आमदार महेश लांडगे यांच्या संकल्पनेतून उभा राहत आहे. या स्मारकाची उंची 140 फूट असून त्याचा चौथरा 40 फुटाचा आहे, म्हणजे टोटल या स्मारकाची उंची 180 फूट असेल. या स्मारकाला प्रसिद्ध शिल्पकार राम सुतार यांनी घडवलं आहे, ज्यांनी जगातील सर्वात उंच पुतळा स्टॅच्यू ऑफ युनिटीला बनवलं होतं. या एरियामध्ये शंभूराजांच्या स्मारकासोबतच सेनापती हंबीरराव मोहिते यांचा 10 फुटांचा पुतळा तसेच 16 मराठा सरदारांचे आणि मावळ्यांचे पुतळेही उभारले जातील. त्याचबरोबर येथे खुले नाट्यगृह, संभाजी महाराजांच्या आयुष्यावर आधारित कांस्य भिंतीचित्रे आणि होलोग्राफिक सादरीकरण हॉल अशा अनेक सुविधा इथे असणार आहेत. हा पुतळा ब्रॉन्झ या धातूपासून बनवला गेला आहे आणि यासाठी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने 48 कोटी रुपये खर्च केले आहेत. या स्मारकाला बनवण्याचा उद्देश म्हणजे येणाऱ्या पिढ्यांना छत्रपती संभाजी महाराजांच्या शौर्याची, त्यांच्या त्यागाची आणि त्यांच्या दूरदृष्टीबद्दल प्रेरणा मिळू शकेल. असेच करंट अफेअर जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि पेजला फॉलो करायला विसरू नका.
भवानी नमः पार्वती पतये. हर हर.